ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. एका सुंदर राजकुमारीचे झाले मुर्द्याबरोबर लग्न. मित्रांनो, आजची कहाणी अतिशय ज्ञानवर्धक आहे. यातून आपल्याला बरेच काही शिकायला मिळणार आहे. चला तर आपण जाणून घेऊया की एका सुंदर राजकन्येचा विवाह मुर्द्यासोबत का लावण्यात आला असेल. कहाणी संपूर्ण ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. एका राज्यात राजा आणि राणी राहत होते. राजा अतिशय धनवान होता. राणीसुद्धा अतिशय खुश होती की तिच्याकडे कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. भरपूर धनधान्य होते, पावलोपावली दासदासी होते, पण राणीला मूलबाळ नव्हते. पण राणीला मूलबाळ नव्हते म्हणून राज्यातील लोक त्यांना अशुभ मानत. आता मूलबाळ नसल्याचे दुःख पुरुषांपेक्षा स्त्रियांना नक्कीच जास्त असते. आणि राणीला सुद्धा अतिशय वाईट वाटायचे की तिच्या घरात धनधान्याचे भंडार भरले होते, पण त्याचा उपभोग घेण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी घरात संतान नव्हते. तो दोघंही राजा आणि राणी महादेवांचे परमभक्त होते. सकाळ संध्याकाळ महादेवांची पूजा केल्याशिवाय ते जेवणही करत नसे. राणी सर्व प्रकारे सुखी असूनही महादेवांना सतत तक्रार करायची की देवा, धनधान्याने माझे घर भरले आहे, मला तू राणी पदावर बसवले आहे, पण मला संतान सुख का दिले नाही? लोक माझा अपमान करतात, असे मंदिरात देवासमोर बोलून ती निघून जाते. आता ती विचार करत होती, संतान नाही तर नाही, लोक अपमान करतात तर करू दे, एक ना एक दिवस महादेवांची कृपा नक्की होईल आणि माझी इच्छा पूर्ण होईल, चिंता करून काय उपयोग, असे विचार करत राणी आता महादेवांच्या भक्तीत लीन राहू लागली. एकदा नारद मुनी पृथ्वीतलावर आले. त्याच राज्यातून ते पसार झाले जेथे हे निपुत्रिक राजा आणि राणी राहत होते. त्यांनी राजा राणीकडे बघितले. नारद मुनीच्या लक्षात आले की हे राजा राणी संतान प्राप्तीसाठी व्याकुळ आहेत. आता नारद मुनींचे काम तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे करणे होते. आता ते तेथून सरळ कैलास पर्वतावर पोहोचले. महादेवांना प्रणाम केला आणि Mahadev म्हणाले, बोला मुनिश्री, आज काय कारणास्तव येणे केले? मुनिश्री म्हणाले, प्रभू, असे कोणतेच काम नाही जे तुम्हाला शक्य नाही. कोणतेही असंभव काम तुम्ही संभव करू शकता. असे किती भाविक आहेत की ते रात्रंदिवस तुमच्या सेवेत आपले जीवन व्यतीत करत आहेत, तरी तुमचे काही भक्त दुःखी का आहेत? सगळ्या वस्तू तुम्ही तुमच्या भक्तांना देतात, त्यांना राजा राणीच्या पदावर बसवतात, पण त्यांच्या जीवनात काहीतरी उणीव ठेवतात. प्रभू, तुम्ही असे का करतात? नारद मुनींचे बोलणे ऐकून Mahadev म्हणाले, काय झाले मुनिश्री, तुम्ही एवढे दुःखी का?
समस्या काय आहे ते मला सांगा. तेव्हा नारद मुनींनी राजा राणीची व्यथा महादेवांना सांगितली. नारदजी म्हणाले, Mahadev, तुमच्यासाठी काहीच असंभव नाही. तुम्ही त्यांना राजा राणी बनवले, पण त्यांना संतान सुख दिले नाही. लोक राणीला वांझ म्हणतात, त्यांना संतान प्राप्ती होईल असे काहीतरी करा. तेव्हा Mahadev म्हणाले, नारदजी, चिंता करू नका. त्या राणीला लवकरच एक कन्या प्राप्त होईल आणि तिचे नाव करमजली असेल. त्या मुलीचा विवाह एकतर सांडसोबत होईल, नाहीतर मुर्द्यासोबत होईल. म्हणून नारद, तुम्ही चिंता करू नका. महादेवांचे बोलणे ऐकून नारदजींनी विचार केला, चला, मुलगी तर मुलगी, राणीचा वांझपणा तर जाईल. महादेवांना प्रणाम करून नारद मुनी तेथून निघाले. थोड्याच दिवसात आनंदाची बातमी आली. राणीला दिवस राहिले होते. नऊ महिन्यांनी प्रसूती झाली. राणीने मुलीला जन्म दिला. राजा राणी अतिशय आनंदी झाले. त्यांनी विचार केला, देवाने आपल्याला मुलगी तर मुलगी, पण दिली तर खरं. असा विचार करून राजा आणि राणी खूप खुश झाले आणि आनंदाने मुलीचे संगोपन करू लागले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. पुढे मुलीला गुरुकुलमध्ये शिक्षणासाठी पाठवले. तेथील आचार्य अतिशय विद्वान होते. त्यांनी त्या राजकुमारीचा चेहऱ्याकडे बघितले आणि तिच्या कपाळावरच्या रेषा बघितल्या. आता आचार्य तिला करमजली म्हणून बोलावू लागले. दोन तीन दिवस ती मुलगी त्या आचार्यांचे शब्द ऐकत होती. तिला तो शब्द अपमानजनक वाटत होता. तिने सर्व आपल्या वडिलांना म्हणजे राजाला सांगितले की येथील आचार्य माझा अपमान करतात, माझ्याशी अपमानजनक शब्दात बोलतात. राजाने विचारले, काय म्हणतात आचार्य तुला? राजकुमारी म्हणाली, आचार्य मला करमजली म्हणतात. त्यांच्या अशा बोलण्याने मला अपमानित वाटते. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून राजा राणीला खूप वाईट वाटले. आणि हे सत्य आहे. जर कोणत्याही आई वडिलांच्या मुलाला अथवा मुलीला अपमानजनक शब्दांनी कोणी बोलत असेल तर त्यांना नक्कीच वाईट वाटेल. राजा म्हणाले, ठीक आहे मुली, मी आचार्यांना समजावेल की तुला अशा नावाने नाही बोलवावे. ती एक राजकुमारी आहे, तिला करमजली म्हणू नये, अशी राजाने मुलीला सांत्वना दिली. काही दिवसांनी राजा राणी गुरुकुलमध्ये पोहोचले आणि आचार्यांना विचारले, आमच्या मुलीचे नाव तुम्ही करमजली का ठेवले? असे नाव घेतल्याने तिला दुःख होते, तिचा अपमान होतो. तेव्हा गुरुकुलचे आचार्य म्हणाले, राजन, हिच्या कपाळावर रेषा सांगत आहेत. आम्ही तिचा चेहरा वाचला आहे. तिचे नाव करमजली ठेवले आहे आणि तिच्या विवाहाचे म्हणाल तर तो एकतर सांडबरोबर होईल, नाहीतर एखाद्या मुर्द्याबरोबर होईल. हे तिच्या कपाळावरची भाग्यरेषा सांगत आहे. आता आचार्यांचे बोलणे ऐकून राजा राणी फारच दुःखी झाले. ते आचार्यांना प्रणाम करून घरी येतात. आता त्यांची चिंता वाढली होती. आपल्या राजकुमारीचे लग्न सांडसोबत अथवा मुर्द्यासोबत हे कसे शक्य आहे? मुलगी मोठी होत होती तसतशी राजा राणीची चिंता वाढत होती. आता मुलगी विवाहायोग्य झाली आणि राणी राजाला म्हणाली, आचार्यांचे बोलणे खरे झाले तर त्यापेक्षा लवकरात लवकर आपण मुलीचा विवाह करून टाकू. मुलीला घेऊन आपण दुसऱ्या नगरात जाऊ आणि एखादा राजकुमार बघून मुलीचा विवाह करून टाकू. आता दुसऱ्याच दिवशी राजा राणी मुलीला घेऊन दुसऱ्या नगरात जातात. राजकुमार बघण्यासाठी रस्त्यावरून जाताना त्यांनी बघितले की समोरून एक सांड येत आहे आणि तो त्यांना मारण्यासाठी धावा घेत आहे. आता ते मुलीचा हात धरून आपला आणि मुलीचा जीव वाचवत पळू लागले. राजाला वाटले आता आपण जिवंत राहणार नाही. लगेच ते महादेवांना पुकारतात, हे प्रभू, आमची रक्षा करा, थोड्या वेळासाठी आम्हाला या धरणीत लपवून द्या. असे बोलताच जमीन फाटते आणि ते तिघेही त्यात समावतात. आता सांड मात्र तेथेच बसून राहिला. तो वाट बघत होता की जमिनीतून हे केव्हा निघतील, जेव्हा निघतील तेव्हा मी त्यांना मारेल. खूप वेळापर्यंत सांड बघत होता. आता ते निघत नाही असे बघून सांड तेथून निघून गेला. इकडे राणीने परत महादेवांना प्रार्थना केली, हे प्रभू, सांड गेला असेल तर आम्हाला जमिनीतून बाहेर काढा. असे बोलताच जमीन उघडते आणि राजा राणी आपल्या मुलीला घेऊन बाहेर येतात. आता पुढे चालता चालता रात्र झाली. ते रात्रभर थांबण्यासाठी एखादे घर शोधू लागले. तेवढ्यात त्यांना एक महल दिसले. राजा आणि राणी त्याच महालात राहण्याचा विचार करतात. आपल्या मुलीला घेऊन राजा राणी त्या महालाजवळ पोचतात. दाराजवळ पोचताच त्या महालाचा दरवाजा आपोआप उघडला. मुलीने जसा महालात प्रवेश केला, दरवाजा बंद झाला. राजा राणी मात्र बाहेरच राहिले. आता राजा आणि राणी आता राजा आणि राणी मुलीला दरवाजा उघडण्यासाठी आवाज देत होते. आतून मुलगी दरवाजा उघडायचा पूर्ण प्रयत्न करत होती, पण दरवाजा बंद झाला होता. खूप वेळ प्रयत्न करूनही दरवाजा उघडत नव्हता. तेव्हा राजा राणी बाहेरच मुलीची वाट बघत बसले.
त्या महालामध्ये अतिशय सुंदर बगीचा होता आणि ते संपूर्ण महल अतिशय आकर्षक होते. तेथे खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था होती. महल बघून वाटत होते की तेथे कुणी राहत असेल, पण कोणीच दिसत नव्हते. त्या करमजलीला खूप भूक लागली होती. आता ती जेवण बनवण्याचा विचार करून चुलीजवळ जाते तर तिला काय दिसले, त्या चुलीत आधीपासून राख भरलेली होती. ती राख बाजूला करायला जाते तर एक अशी हवेची झुळूक येते की ती राख तिच्या डोक्यावर बरोबर भांगेत पडते आणि कुंकूत रूपांतर होते. तिने असे बघता तेथून पळून दरवाजाकडे आली. तिथे बाहेर तिचे आई-वडील तिची वाट बघत होते. तिने वडिलांना आवाज दिला, बाबा, मी आता जेवण बनवण्यासाठी चुलीजवळ गेली होती तर चुलीत असलेली राख माझ्या भांगेत उडाली आणि कुंकू झाली. राजा समजून गेला की आचार्याने सांगितलेली गोष्ट खरी झाली. राजा म्हणाला, बघ मुली, घरात कोणी आहे का? नीट बघ, कुणीतरी नक्की असेल. मग राजकुमारी आत जाऊन बघू लागली. ती बराच वेळ इकडे तिकडे बघत होती. अचानक तिला दिसले की एक मृत शरीर तिथे पडले आहे आणि त्यावर गवत जमा झाले आहे. तिने येऊन आपल्या वडिलांना सांगितले की एक मुर्दा आहे, त्यावर गवत जमा झाले आहे. राजा राणी समजले की गुरूंचे बोलणे खरे झाले. आता राजा म्हणाला, मुली, आता इथून पुढे तुझे भाग्य आणि नशीब. किती वेळ मी तुझी वाट बघू? आता मी माझा राज्यकारभार बघण्यासाठी जात आहे. एवढे बोलून राजा आणि राणी आपल्या राज्यात परत निघून जातात. इकडे करमजली मुर्द्यावर जमा झालेले गवत काढू लागली. तिने त्या मृतदेहावरचे संपूर्ण गवत काढून टाकले. फक्त डोळ्यांवरचे गवत राहिले होते. जेव्हा पूर्ण शरीर स्वच्छ झाले तेव्हा त्या महालाचे दार उघडले. आता ती करमजली बाहेर येऊन बघते की मी तर येथे एकटी आहे, इथे कोणीच नाही. मग तिने विचार केला की मी एखादी कामासाठी नोकराणी ठेवते, त्यामुळे माझेही मन लागेल. ती नोकराणी शोधण्यासाठी बाहेर निघते तर तिला एक भिकारीण दिसते. तिने भिकारणीला विचारले, तुला दोन वेळचे जेवण आणि कपडे मिळतील, तू माझ्याकडे काम करशील का? भिकारीण लगेच तयार झाली. तिचेही ह्या जगात कोणीच नव्हते. त्या भिकारणीला घेऊन करमजली महालात येते आणि भिकारणीला नवे कपडे घालायला देते. दोघी महालात राहू लागतात. तिने दासीला सांगितले की मी महादेवांच्या मंदिरात पूजा करण्यासाठी जात आहे. खूप दिवसापासून मी मंदिरात जाण्याची वाट बघत होती. खूप दिवसानंतर हा दरवाजा उघडला आहे. तू इथेच थांब, सर्व घराची सफाई कर, पण येथे पडलेल्या या मुर्द्याच्या डोळ्यांवरून गवत काढू नको.
भिकारीण ठीक आहे असे म्हणाली. करमजली मंदिरात निघून गेली. ती दासीला सांगून गेली होती की मुर्द्यावरचे गवत काढू नकोस. मात्र हे ती विसरली होती आणि तिने मुर्द्याच्या डोळ्यांवरचे गवत काढून टाकले. जसे त्या मुर्द्याच्या डोळ्यातील गवत काढले, तो एक सुंदर राजकुमाराच्या रूपात प्रकट झाला. हे बघून दासी अतिशय आनंदी झाली. राजकुमार म्हणाला, तू माझी खूप सेवा केली आहे. खूप दिवसापासून तू माझी सेवा करत आहे. तू माझ्याशी लग्न करशील का? तिला तर फार आनंद झाला. ती विचार करत होती, मी एक भिकारी आणि मला राजकुमार मिळावा यासारखी चांगली गोष्ट अजून काय असेल. तिने लगेच होकार दिला की राजकुमार, मी तुमच्याशी लग्न करेन. आता थोड्या वेळानंतर करमजली मंदिरातून परत आली. तिने सुंदर राजकुमारला बघितले आणि तिच्या लक्षात आले की दासीने नक्की मुर्द्याच्या डोळ्यांवरचे गवत काढले असणार. ती दासीला ओरडली आणि म्हणाली, मी तुला सांगितले होते ना की डोळ्यांवरचे गवत काढू नको, पण तू असे का केले? आता हे बोलणे राजकुमार ऐकत होता, पण त्याने पूर्ण बोलणे काही ऐकले नाही. आता त्याने जी करमजलीची दासी होती, जिला तो राणी बनवणार होता, तिला त्याने विचारले, मी लग्नाचे काही सामान घेण्यासाठी शहरात जात आहे, तुला काही हवे असेल तर सांग. ती दासी म्हणाली, राजकुमार, मला काहीच नको. ह्या महालात सगळेच आहे, मला काहीच नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या लग्नाचे सामान घेऊन या. मित्रांनो, त्यानंतर राजकुमार सामानाची खरेदी करण्यासाठी शहराकडे निघून गेले. त्याची नजर करमजलीवर पडते. त्याला वाटले, ही आमच्या होणाऱ्या राणीची दासी असेल. तिला पण विचारून घेतो की काही हवे आहे का. तो करमजलीला विचारतो, तुला काय हवे आहे ते सांग, मी घेऊन येतो. ती म्हणाली, माझ्यासाठी काय असणार आहे? तुम्ही जर आणणार असाल तर एक कठपुतली घेऊन या. राजकुमार म्हणाला, कठपुतली? ती म्हणाली, हो, मला दुसरे काहीच नको. राजकुमार शहरात जाऊन लग्नासाठी चांगले चांगले सामान घेतो आणि सोबत एक कठपुतलीसुद्धा घेतो. परत घेऊन सामान ठेवतो आणि कठपुतली करमजलीला देतो. इकडे रात्र झाल्यावर राजकुमार आपल्या खोलीत झोपायला जातो. आता भिकारीण करमजलीला सांगते, उद्या आमचे लग्न होईल आणि तू आमची दासी बनून राहशील. दासीचे असे शब्द ऐकून करमजलीच्या पायाखालची जमीन सरकली, पण ती काहीच न बोलता ठीक आहे असे म्हणाली. इकडे भिकारीण आपल्या रूममध्ये झोपायला जाते. आता करमजली राजकुमार झोपला होता त्याच्याच बाजूच्या रूममध्ये जाऊन बसली आणि कठपुतली बरोबर बोलू लागली.
की माझे आई वडील इथे मला सोडून गेले. माझ्या गुरुने सांगितले होते की तुझा विवाह एकतर सांडसोबत होईल, एकतर मुर्द्यासोबत होईल. आता मुर्द्यासोबत लग्न होऊ नये म्हणून माझे वडील मला इकडे घेऊन आले होते. या महालाच्या दरवाजात आलो तर दरवाजा आपोआप उघडला. आई वडिलांच्या आधी मी महालात आली आणि दरवाजा बंद झाला. मित्रांनो, करमजली कठपुतलीला सांगत होती, दरवाजा बंद झाल्यावर आई वडील बाहेरच राहिले, मी मात्र आत अडकली. मी जेवण बनवण्यासाठी चुलीजवळ गेली. तेथील राख साफ करायला लागली तर हवेची एक झुळूक आली आणि ती राख माझ्या भांगेत भरली आणि कुंकवात रूपांतर झाली. ही गोष्ट माझ्या बाबांना सांगितली तर बाबा म्हणाले, मुली, तुझे भाग्य तुझे नसीब तुला येथे घेऊन आले आहे. आता मी काहीच करू शकत नाही. म्हणून ते मला सोडून आपल्या राज्यात निघून गेले. आता करमजलीचे सगळे बोलणे राजकुमार ऐकत होता, जे करमजली कठपुतलीला सांगत होती. मी याच महालात बरेच दिवस अडकून राहिले होते. येथे मला एक मुर्दा दिसला, त्यावर पूर्ण गवत उगले होते. ते मी किती दिवस साफ करत राहिली, फक्त डोळ्यांवरचे गवत राहिले होते. मी मंदिरात जाण्याआधी दासीला सांगितले होते की घराची सफाई कर, पण मुर्द्याच्या डोळ्यावरचे गवत काढू नको. पण तिने डोळ्यावरचे गवत काढले आणि मुर्द्यातून एक सुंदर राजकुमार प्रकट झाला. त्यांच्याबरोबर माझे लग्न होणार होते, पण दासीने षडयंत्र करून राजकुमारसोबत लग्न ती करत आहे. हे सगळे राजकुमार ऐकत होता. नंतर राजकुमार झोपून जातो. सकाळी लग्नाची तयारी होते. ब्राह्मण लग्न लावण्यासाठी येतात. इकडे राजकुमार आपल्या नोकराला सांगतो, करमजलीला बोलवून आण. आणि नोकर गेला आणि तिला बोलावून आणले. आणि झाले काय तर मंडपात लग्नासाठी राजकुमारने करमजलीला बसवले. इकडे भिकारीण जी दासी होती ती नटून थटून बसली होती. ती वाट बघत होती कोणी मला बोलवायला येईल. ती राजकुमारसोबत लग्न करण्यासाठी व्याकुळ होती. ती वाटच बघत राहिली आणि राजकुमारने करमजलीबरोबर लग्न करून सुद्धा घेतले. आता ती कंटाळून बाहेर आली. तिने बघितले की करमजलीचा विवाह राजकुमारबरोबर होत आहे. ती राजकुमारला बोलू लागली, हे तुम्ही काय केलं? विवाह तर माझ्यासोबत होणार होता, मग आमच्या दासीसोबत तुम्ही विवाह का केला? तेव्हा राजकुमार म्हणाला, तू माझ्या होणाऱ्या राणीसोबत विश्वासघात केला आहे. तू तर रस्त्यावर भीक मागत होती. आमच्या या राणीने तुला दोन वेळचे जेवण आणि कपडे दिले आणि तू तिच्याचबरोबर विश्वासघात केला. राजकुमारीने तिला खूप रागवले. भिकारीण रडू लागली. तो म्हणाला, तुला काय माहीत, लग्न तर करमजलीसोबतच माझे होणार होते, कारण मला श्राप लागला होता.
मी मुर्दा बनून पडलो होतो. कोणीतरी येथे येईल आणि माझी सफाई करेल. जेव्हा तुझ्या पूर्ण शरीराची आणि डोळ्यांची सफाई करेल तेव्हा तू राजकुमार बनशील. आता हिने माझी इतक्या दिवस सफाई केली आणि तू एक दिवस डोळ्यांची सफाई केली, याचा तुला फायदा उठवायचा आहे, म्हणून मी करमजलीसोबत लग्न केले. अशा पद्धतीने भिकारीणला सांगत राजकुमार करमजलीसोबत लग्न करून आनंदात राहू लागला. म्हणून मित्रांनो, आपल्यावर येणारे संकट आपण न घाबरता आपले कर्म करत जातो आणि शांत राहतो, त्यावेळी परमेश्वर आपल्याला नक्कीच साथ देतो. ज्यांचा देवावर विश्वास आहे ते जास्त काळ दुःखी नाही राहू शकत. त्यांच्यावर येणाऱ्या संकटांचे वातावरण लवकरच दूर होते. संकट आणि दुःख तर प्रत्येकाच्या जीवनात येतच राहतात, पण ज्यांचा परमेश्वरावर विश्वास आहे त्यांच्यावर संकट जास्त काळ टिकत नाही. तर मित्रांनो, ही होती शिवचर्चेतील कहाणी. कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.